बंगालच्या उपसागरात आंध्र ओरिसा किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र आणि पाच पूर्णांक सहा किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहे, जे दक्षिणेकडे झुकलेले आहेत. या कमी दाबाच्या क्षेत्रापासून विदर्भापर्यंत द्रोणीय पट्टा आहे. या दरम्यान आता पुढील सात दिवस कुठे, कधी आणि कोणत्या स्वरूपाचा पाऊस राहणार त्याकडे एक नजर टाकूया. तेरा ते सोळा सप्टेंबरपर्यंत विदर्भात सार्वत्रिक स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तर सतरा ते एकोणवीस सप्टेंबरपर्यंत विदर्भात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तेरा सप्टेंबरच्या रात्री अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच चौदा सप्टेंबरच्या दिवशी अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा जोरदार पाऊस पडणार असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पंधरा सप्टेंबरला अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञ प्राध्यापक अनिल बंड यांनी दिली आहे.